बाबा ह आज잖아 बासुंदी घेऊन या ना अगं कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना ऐकलं गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय खरं सांगू मलाही खावीशी वाटतेय <laughs> पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी आमदार निलेश राणे मंत्री नितेश राणेंच नारायण राणेंनी कौतुक केलंय पाहूया आज माझ्या जीवनातील अतिशय महत्वाचा ईश्वराने माझ्या आयुष्यात आणलेला आहे आज इथे निलेश राणे कुडाळ मालवण मधून आमदार निवडून आले म्हणून सरकार आहे त्यांचा नितेश राणे देवगड कणकवली वैभववाडी त्यानंतर महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात मंत्री आहेत आणि दोन चिरंजीव आणि वडील खासदार हे देशातील मला वाटतं एकमेव एक असे एकमेव असे वस्तुस्थिती असेल मी आमच्या सर्व नेत्यांना दिल्लीचे माननीय मोदी साहेब माननीय अमित शाहजी श्री देवेंद्र फडणवीस या सर्वांचा ऋणी आहे दुसरं म्हणजे सांगायचं तर मी म्हणाल माझ्या जीवनातील आनंदाचा क्षण आहे तो यासाठी दोन्ही पुत्र कर्तृत्व निघावे हे भाग्य माझ्या माझ्या मला मिळालं दोन्ही पुत्र मुलाचं कौतुक वडील करतात केल्यानंतर बोलतो एवढी वर्ष बोललो नाही दोन्ही चांगलं शिकले मला अपेक्षित होत शिक्षण निलेश नितेश दोन्ही परदेशात निलेश का पंधरा वर्षाचा असताना गेला न्यूयॉर्क मध्ये तो एमकॉम झाला पीएच डी झाला त्यानंतर तो खासदार झाला नितेश अमेरिकेतून लंडन मध्ये गेला एमबीए केला त्यांनी आणि भारतात पण दोन्ही येऊन त्यांनी डायरेक्ट मोकळी नव्हती राजकारणाचा इतिहास असं नाही आल्यानंतर दुसऱ्या तिसऱ्या दिवस निलेशला घेऊन गेलो एका ऑफिस मध्ये निलेश ही चावी हे ऑफिस तुझ आणि हे व्यवसाय तू सांभाळायचा ते नितेश जसा आला तर नितेशला घेऊन गेले का ऑफिस मध्ये नितेश हे तुझं ऑफिस आणि हा व्यवसाय तू करायचा तुम्ही व्यवसाय करून राजकारण केलं तर माझं काही हरकत नाही फक्त राजकारण नाही आम्ही तिघेही आपापले आप व्यवसाय सांभाळून राजकारण करतो त्यामुळे आम्हाला कोणाच्या खिशात हात घालायची गरज नाही काही गरज नाही बघा मी नव्वद ला आलो आज मी पण एका एक कोणी सांगाव कॉन्ट्रॅक्टरने कोणी किंवा राणीने नेऊन पैसे दिले किंवा निलेश नितेश आपल्याला कोणाकडे जायची गरज नाही आम्ही स्वतः स्वतःच्या कर्तृत्व आणि म्हणून मला गंभीर नाही दोन्ही मुलांना मी सांगितलं ते ऐकलं अनुकरण केलं त्याचं पालनही करत बांधव फार अशेष येतात की वडील आपल्या मुलांचं कौतुक भर जाहीर सगळे असं काळही नाही आहे पण मी त्याला अपवाद असेल आणि म्हणून या दोघांबद्दल मला अभिमान म्हणजे सिंधुर्ग जिल्ह्यात की नव्वद मी सिंधुर्ग जिल्ह्यात मला जन्म झाला पण शिक्षण वगैरे बाकी राजकारण सगळं मुंबईच संपूर्ण आयुष्य मुंबई नगरसेवक बीएसटी चेअरमन झालो असता मान्य बाळासाहेब एक दिवशी म्हणाले नारायण विधानसभेची निवडणूक एकोणीशे नव्वद ची येते तुला सिंधुदुर्गात जावं लागेल मी साहेब मी तसं काही ओळखीच कोण नाही फक्त जन्म झाला आहे नाते त्यांना ओळख नारायण तुला तुझ्या नावाची मागणी जावं लागेल काय बोललो नाही नमस्कार केला आणि निघाला नंतर मी आलो नव्वद साली आताचे कार्यकर्त्यापैकी तेव्हा पहिल्यांदा भेटलेले काय अनेक जण आहेत काही स्टेज वर आहेत काय खाली आहे नौका असताना मी या जिल्ह्यासाठी मतदारसंघासाठी इतक्या सवंगड्यांसाठी कार्यकर्त्यांची नौका असताना पण पहिल्याच निवडणुकीत ज्या मालवणकर कुडाळ कणकवलीकरांनी मला मतदान दिलं आणि लोकप्रतिनिधी बनवलं त्या सर्वांचे परत एकदा आज आभार मानतो आज हे दिवस तुम्ही मला दाखवले माझ्या कुटुंबियांना दाखवले माझ्या मुलांना दाखवले हे काम तुम्ही केलं पण त्या कामाचे निळेशनी सांगितल्याप्रमाणे निलेश म्हणाला अतिशय चांगलं वाक्य तुमचे उपकार आमचं आयुष्यभर पूर्ण करू हे आम्हाला सांगता येत नाही सांगता येत नाही पूर्ण ना करण्याचा आम्ही प्रयत्न करू या आयुष्यात तुम केले उपकार आम्ही कसे पूर्ण करायचा विचार करू पण तुमचे एवढे मोठे उपकार आहेत ते उपकार आम्ही कधी आणि म्हणून बांधवानो आजचा दिवस सिंधुर्ग सिंधुदुर्गाचे सर्व तालुके जनता यांचाच आहे आम्ही निमित्त आहे एकदा सचिन तेंडुलकरचा सत्कार त्याने विक्रम केला तेव्हा के हे जाहीर त्याचा कार्यक्रम सत्काराचा होता सत्काराला उत्तर देताना सचिन म्हणाला अहो तुम्ही माझा सत्कार करताय पण या यशाच निमित्त मी नाही आहे माझ्या हातातली बॅट आहे बॅट आहे ते श्रेय स्वतःकडे घेतलं नाही आज मी माझी दोन्ही पुत्र आम्ही कोणत्याही यशाच कोणत्याही कामाच कोणत्याही कर्तृत्वाच आमचं श्रेय आम्ही मानत नाही तर आमच्या मतदारांचं श्रेय आहे असं आम्ही मतदारांचं सदैव आम्ही कुठे निघालो जिल्ह्यात लो, आलो लोकांची काम हो, प्रश्न याशीच आमचे दिवस जात एक दिवस तुम्ही दाखवा राणी निलेचे कुठे चित्रपटाला गेले कुठे कार्यक्रमाला गेले मनोरंजनाला गेले की अजून कुठे नाही आमचा ध्यास हा सिंधुदुर्गाचा विकास आमचा ध्यास या सिंधुदुर्गातील जनता सुखी समाधानी समृद्ध जिल्हा व्हावा हा आमचा ध्यास आहे बांधव काय राजकारण चाललं राजकारणात तुम्ही पस्तीस वर्ष प्रवास करतोय पाहिलं लोकांचे स्वभाव पाहिले कधी कधी वाईट वाटायचं कुठे आलो आपण कशी लोक वागत नाही म्हणायला माझा जिल्हा आहे हे लोकांनी कशी वागणूक देऊ द्या आपण पुढे जायचं यांची सेवा करायची विकास करायची काही लोकांनी आरोप करणारे पण आता जिवंत आहेत सोडून गेलेले पण आहेत त्यांची काय कारस्त आहे तेही माहिती आहे मला सोडून गेलेले आज कुठे आहेत आणि माझ्या सोबत असणारे आज कुठे आहेत ते बाकीच्या माझं मी आहे तिथेच आहे हो निलेश तिथे आहे काय आरोप ते राज करणार नव्हते तो असा आहे तो तसा आहे अरे आम्ही असे आहे म्हणून लोकांनी ओढून देतात नि, निलेश दहा दिवस त्यांनी विधिमंडळात जे काम केलं ते तुम्ही अनुभवलं मागच्या दहा वर्षाचा आमदार मला नाव नाही हे पाहायला मिळालं अनुभवायला मिळाले लोकांचे फोन येतात का काय तुमचा आमदार बोलतोय काय त्याचा अभ्यास आहे इथं अनेक फोन आहे पण जनतेला पण एकमेकाला येत असत मुलाचं कौतुक बोलत नाही त्यांनी जे मेहनत परिश्रम करतोय ते बघा आमचा नितेश आज पालकमंत्री पालकमंत्री म्हणून एवढ्या कमी दिवसात तो झपाट्या कामाचा लावलाय बाकीच्या मंत्र्यांचा आढावा घ्याव घ्या हो। कुठे असतात काय करतात किती प्रस्ताव आणले किती मागणी लावले किती लोकांचे प्रश्न सोडवले लोकांनी हा ह्याचा विचार करायचा की आम्ही निवडून दिलेला माणूस व्यक्ती योग्य आहे का कसा आहे योग्य माणसाला निवडून दिल्यास तिथे विकास दिसतो समृद्धी येते लोक सुखी आणि समाधानी होता अशा माणसाला निवडून देताना आनंद आहे आणि समाधानाची लक्षात ठेवा चुकून अन्य काही विचार करू नका विचार करू नका आता वयच आग लावायचा प्रयत्न करतात का कोणाच्या कार्यक्रमाला चालला कोणाच्या अहो शिवसेना एकनाथ शिंदे गटाची तिथे आमचा निलेशुभा राहिला भारतीय जनता ते खासदार बीजेपीचा आमचं तीन पक्षाचं एक सरकार आहे आम्ही कुठे गेलो तरी सरकारमध्ये एकच आहे म्हणून कुणाच्या मंचावर जाण कोणाबद्दल बोलणं म्हणजे दुसऱ्या पक्षात जाणे एवढे कच्च्या मनाचे आम्ही नाही आहोत काही लोक निवडणुकीत आमच्यावर भरपूर प्रचार केला मी विसरत नाही हो निलेश नितेश काही करतात वाईट स्वभाव आहे मला त्याला सांगतो किती प्रयत्न जरी केले तर भाजपात येऊन किंवा शिवसेना एकनाथ गटाला येऊन तुम्हाला स्वस्त स्वस्त लागू देणार नाही तुम्ही बोललेले शब्द कानावर आहे अरे माझ्यापासून कोण नाही वाचू शकतो कोण नाही दोन्ही पक्षाचे नेते मी जर त्यांना सांगितलं ना ते योग्य जागा आणि कोणी प्रयत्नही करू नेत्यांनी नको आणि आमच्या नको ना त्यांच्या नको कोण आम्हाला सिंधुदुर्ग घडवायचं आहे आणि काय मिळवायला आलो नाही सगळं मिळवूनच आलो आहे मी उद्योगपती असतानाच इथे आलो आजही आहे निलेश तिथे दोघही उद्योजक आहेत त्या बांधव मी आठवतो भाषण भाषण छान बोलले दोघ मनाचा मोठेपणा आज सांगावं लागत नाही तो दाखवा लागत नाही अपॉप दिसतो आणि त्यानंतर आता आमचे थोडा उशीर का होईल आमचे खास मित्र दीपक केसरकर हेही छान बोल बोलले दीपक केसरकर साहेब हे तुमचे शब्द म्हणजे आमचा आशीर्वाद आशीर्वाद आम्ही लोक प्रेमाला भूकेलेल्या आहोत पैसा नको ईश्वराने सजा दिले आम्ही माणूसकी दाखवा आणि त्या माणुसकीला कधी विसर पडू देणार नाही रामेश्वराने आम्हाला घडवलं संस्कारासकट केलं आणि म्हणून मी आज आपल्या सर्वांना मी सांगेन चित्रग जिला देश हा देशात का हे योगदान माननीय आमच्या मोदी त्यांच्यामुळे मी केंद्र पाहतो आहे केंद्रात मंत्री होऊ शकलो खासदार होऊ शकलो आम्ही बाहेंमुळे आणि इथून देवेंद्र फडणवीस यांनी सहकार्य केलं तिघांचे रुग्ण कधी विसरणार नाही पण त्यांना मी एक सांगे तुम्ही नाव सुचवलं मी काम करतात तुम्हाला एक समाधान मिळेल राणेला आणलं पण राणेने काहीतरी करून दाखवलं का ते नाव केलं शहरा हे नाव राणेचं नाही सिंधुर्ग वाशियांचं नाव तुम्ही बहिलं मला आमदार केलं नसतं आता खासदार केलं नसतं मी कुठे घरात असतो <coughs> कुठे काम धंदा करत असतो पण बांधवन कोणाच्या नशिबी मतदार असावे नागरिक असावे तर सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या लोकांचे सिंधुर्ग माणसाची पारख करण त्याचे गुण पारखण आणि त्याची निवड करणं शक्ती आमच्या या सिंधुर्गातल्या जिल्ह्यातील मतदारांची आहे लोकांची आहे तुम्हा सर्वांना रामेश्वरकडे प्रार्थना करेल माझ्या या आयुष्य उत्तम आरोग्य आणि हा जिल्हा समृद्ध व्हावा तो रामेश्वरांनी करण्यासाठी आम्हाला ताकद द्यावी एवढी आम्ही प्रार्थना करतो निलेश निर्श यांना शुभेच्छा देतो मागे बघू नका ते राणींचं काम नाही कर्तव्य आहे पुढे बघायचं कोणी येऊ बघा देवाचं नाव घ्या आणि जनतेची सेवा करा जनता तुमच्या पाठीशी असल्यावर कोणाला आणि त्यापेक्षा मी सांगेन या जिल्ह्यातील माझे कार्यकर्ते नव्वद सालापासून मला मिळाले आणि मंचकावर सगळ्यांची नावं नाही घेऊ शकत पण एक मी भाग्यवान आहे तो स्वभावाप्रमाणे अनेक वेळा त्यांच्यावर मी रागवतोय तर ते माझ्यावर हा त्यांचा मोठेपणा हा त्यांचा मोठे आणि म्हणून सातत्याने नव्वद ते आत्तापर्यंत ज्या निवडणुका लढवल्या त्यांनी मला साथ केली म्हणून मी आज या मंचकावर मंचक आणि तशी साथ माझ्या दोन्ही मुलाला दिस का समृद्ध झाल्याशिवाय राहणार नाही आमचे व्यक्त करतो दिवसभरातले सर्व अपडेट्स ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकण साथलाईनच सा यूट्यूब चॅनल